गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन.
छत्रपती संभाजीनगर येथे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज भक्त मंडळाच्या वतीने निषेध आंदोलन. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू श्रींची माफी मागावी. हिंदू धर्माचे धर्मगुरू जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याबद्दल काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी अपशब्द वापरल्याच्या विरोधात जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या भक्त परिवारामध्ये संतापाची लाट पेटली असून सर्वत्र त्याचे पडसाद पाहावयास मिळत आहेत. छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकात जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज भक्त मंडळ मोठ्या संख्येने सहभागी होऊन विजय वडेट्टीवार यांना चपला मारून जाहीर निषेध नोंदवण्यात आला.
वडेट्टीवारचं करायचं काय? वडेट्टीवारचं करायचं काय? वडेट्टीवारचं करायचं काय?
या भाविकांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणदणून सोडला. यात महिलांचाही मोठा सहभाग होता. जगद्गुरू श्री हे हिंदू धर्माचे धर्मगुरू असून आमचे दैवत आहेत. जर कोणी अपशब्द बोलले त्याला माफी नसल्याची प्रतिक्रिया यावेळी भाविकांनी बोलताना दिली. विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू श्रींची माफी मागावी, अन्यथा यापुढेही तीव्र आंदोलन छेडू असा इशारा.
जगद्गुरु नरेंद्राचार्य जी महाराज की जय. आज ज्या महाराजांनी, ज्या नरेंद्र स्वामींनी आपल्या धर्माचं रक्षण केलंय, हिंदू पुनर्प्रवेश करून आपल्या धर्माचरण शिकवलंय, आज ज्या जगद्गुरु माऊलींनी लाखो लोकांचे संसार बसवलेले आहेत, अशा जगद्गुरु धर्मगुरु हा माणूस मूर्ख माणूस असा बोलला याची खंत वाटते. जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज की जय. मला पुन्हा पुन्हा म्हणावं वाटतं, अरे गाढवा गाढवा राष्ट्र गंभीर केले, जगद्गुरु द्रोहा जगद्गुरु द्रोहा कर्म पापाचे केले. खरंच आहे, जगद्गुरु श्री नरेंद्र आचार्यजी महाराज की जय. या गाढवाने माफी मागितलीच पाहिजे, मागितलीच पाहिजे, मागितलीच पाहिजे. श्री गुरुदेव.
श्री जगद्गुरु रामानंदाचार्य गुरु माऊलींचा जो अ, विजय वडेट्टीवार हे आमदार आहे, त्यांनी आता वक्तव्य अ, केलं गुरु माऊलींबद्दल, ते फार अपमानास्पद आहे आणि या- त्याबद्दल आम्ही सगळे संभाजीनगर अ, च्या वतीने हा जाहीर निषेध व्यक्त करत आहोत आणि त्यांनी जाहीर माफी मागावी, वर्ग व- वडेट्टीवारांनी जाहीर माफी मागावी. जाहीर निषेध आम्ही त्यांच्या वक्तव्याचा निषेध करत आहोत. त्यांनी फार अपमानास्पद बो- बोललेले आहे. हा हिंदू धर्माचाच नाही, अखंड हिंदू हिंदू समाजाचा अपमान आहे आणि हे आ- त्यांनी जाहीर माफी मागितल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
अनंत श्री श्री जगद्गुरु श्रींच्या बाबतीमध्ये विजय वडेट्टीवार या नराधमाने जे काही निंदनीय वक्तव्य केलंय त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आज आज छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकामध्ये जमा झालेलो आहोत. विजय वडेट्टीवार याने हिंदू धर्मियांबद्दल व हिंदू धर्मियांचे आशास्थान, श्रद्धास्थान आमचे जगद्गुरु श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याबद्दल फार जाहीरपणे एकेरी भाषेमध्ये नीच वक्तव्य केलेलं आहे. त्याचा संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आणि आमची विजय वडेट्टीवार यांना याला मागणी आहे की त्याने समस्त हिंदू समाजाचं जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांची जाहीरपणे ताबडतोब माफी मागितली पाहिजे, अन्यथा इथून पुढील होणाऱ्या महाराष्ट्रातील आंदोलनाला कारणीभूत हे विजय वडेट्टीवार राहतील असं मी सर्वांना सांगू शकतो.
छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आंदोलन होतं त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या क्रांती चौकामध्ये. त्या ठिकाणी आंदोलन झालं की क्रांती होत असते. विजय वडेट्टीवार यांनी जाहीर जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा आम्ही सर्व संभाजीनगर वासी आहे आणि जगद्गुरुश्रींचे शिष्य भाविक हे जाहीर निषेध करतो आणि त्याला एक वॉर्निंग देतो आता की त्यांनी जर जाहीर माफी मागितली नाही तर याच्या पुढील परिणाम तीव्र असतील आणि त्याला याचे
हिंदू धर्माचे धर्मगुरु
गुरु नरेंद्र महाराज यांचा अ, काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी अपशब्द वापरून, एकेरी शब्द वापरून हिंदू धर्माचे धर्मगुरू यांचा अपमान केलेला आहे. याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज निषेध करत आहोत. या ठिकाणी संपूर्ण राज्यभरामध्ये त्यांनी जे अपशब्द वापरलेले आहे, या बाबतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण तीव्र आंदोलन सध्या चालू आहे आणि यांनी जर नाही माफी मागितली तर यानंतर सुद्धा अधिकच तीव्र असं आंदोलन यांच्या विरोधात केलं जाईल.
प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.